या प्रकारची पुस्तके आपल्याला घ्यायची आहेत GNM first इयरमध्ये. तर या पुस्तकांची माहिती व या बुक्सची माहिती आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहूया. Thank you friends. आज मी तुम्हाला GNM first इयरचे मध्ये कोणकोणते बुक्स वापरले जातात ते मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यामध्ये हे ॲनाटॉमीचं बुक्स आहे, सफिया सिराज मोमीनचं ॲनाटॉमी फिजिओलॉजी म्हणजे शरीरशास्त्र व संलग्न आजार याचे हे बुक्स आहे. ते हे हा पहिलं बुक्स आहे. तर हे सेकंड बुक्स परिचर्याशास्त्र व तंत्रकला म्हणजे FON ही यो पण डॉक्टर S P S मोमीनचंच आहे. आणि तिसरं बुक्स म्हणजे सामाजिक आरोग्य परिचर्या हे के पार्कचं आहे. म्हणजे हे पण आपले म्हणजे फर्स्ट इयरला आणि थर्ड इयरला याचे असे दोन भाग आहेत व या बुक्समध्येच आहेत. हे आपल्याला फर्स्ट इयरला पण GNMला उपयुक्त आहे आणि थर्ड इयरला पण उपयुक्त आहे. ही आपल्याला ही झाली तीन बुक्स झाले. तर यामध्ये मायक्रोबायोलॉजी, ॲनाटॉमीमध्ये मायक्रोबायोलॉजी एक आहे व त्याच्यात अजून सायकोलॉजी एक आहे, म्हणजे मानसशास्त्र एक बुक आहे, समाजशास्त्र एक बुक आहे. असे हे करून 4-5 बुक आहेत. पण यांचे मेन मिनिंग पेपर मीन्स तीनच येत, म्हणजे चार येतात, सॉरी चार येतात. काय ॲनाटॉमी FON means fundamental म्हणजे परिचयशास्त्र कला, आणि त्याच्यानंतर सामाजिक आरोग्य परिचर्या हे एक येते, आणि त्याच्यानंतर समाजशास्त्र आणि सायकोलॉजी हे एक बुक्स येतात. असे चार आपले पेपर फर्स्ट इयरला येतात. हे असे करून आपले चार पेपर फर्स्ट इयरमध्ये आहेत. तर याच्या पुढील मी तुम्हाला अजून क्वेश्चन पेपर आहेत, क्वेश्चन पेपर वगैरे मी सगळे टाकेल ह्यामध्ये. पुढील ब्लॉगमध्ये माझ्या मी क्वेश्चन पेपर वगैरे टाकेल तुम्हाला. ही बुक्स असे ॲनाटॉमी, FON आणि सामाजिक आरोग्य परिचर्या म्हणजे CHN ही आपल्याला फर्स्ट इयरला GNM first इयरमध्ये उपयुक्त असे पुस्तक आहेत. मी यामध्ये तुम्हाला फोटो दाखवले आहे. या प्रकारचे पुस्तकं तुम्ही फर्स्ट इयरला.